आधार या संपूर्ण महाराष्ट्राची पाय होती, आधार होती. अरे, हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे, 18 पगड जातींना घेऊन या मराठी माणसाची सत्ता निर्माण करणाऱ्या, अरे छत्रपती शिवाजी राजांना जन्म देणारी माता कशी असेल? अरे, ज्या मातेने आपल्या पोटच्या लेकराला देशासाठी मरायला शिकवलं, देशासाठी जगायला शिकवलं, ती माता कशी असेल? अरे, तुमच्या पायात काटा मोडलं तरी तुमच्या आईच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. काटा तुम्हाला मोडतो, वेदना तुम्हाला होतात आणि रडते कोण? आई. आठवा, आपल्या आई आपल्यासाठी आयुष्यात एकदा तरी रडलेली. कोणी उठून उभं राहून सांगा, माझी आई माझ्यासाठी आयुष्यात एकदा रडलेली नाही, ती का रडते? अरे, तुमच्यावर तिची माया, प्रेम, ममता असते म्हणून ती तुमच्यासाठी रडते. मला या प्रश्नाचं उत्तर द्या, माझ्या जिजाईची नव्हती का माया तिच्या लेकरावर? होती ना? मग का का तिने पोटचा गोळा या स्वराज्याच्या धगधगत्या अग्निकुंडामध्ये झोकून दिला आणि सांगितलं, शिवबा तुम्ही मरा, या मातीसाठी मरा, या माणसासाठी मरा, मरण्यासाठी आम्ही तुम्हाला जन्म दिलाय. त्याला मोठ्या मनाने सांभाळून घेणाऱ्या होत्या, अरे त्याला हुरूप देणाऱ्या होत्या, पण अखेर एका मुलाची आई होत्या. आईचं काळीज फक्त आईलाच ठाऊक असतं. म्हणतात ना, कोणाची आई होऊ नये म्हणून. शिवबा आपल्या आई समोर त्यांचं अखेरचं दर्शन घेण्यासाठी उभे होते. अखेरच नाही नको असा अभ्यंतर विचार करायचा नाही. शिवबा आपल्या आई समोर त्यांचं दर्शन घेण्यासाठी उभे होते. देव, प्रजा, गरीब जनता यांची सेवा करणं हेच माझ्या शिवबाचे जगणे. सह्याद्रीच्या कड्याप्रमाणे आईचं हृदय कठीण होत गेलं.
आई जिजाई, आई शिवाई, आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी आहे, आशीर्वाद हो पाठी.
शिवबाने प्रतापगडावर जावं हीच माझ्या मातेची इच्छा झाली. महाराज आपल्या आईकडे वळाले, आपल्या आईच्या पायावर मस्तक ठेवलं आणि आपल्या लाडक्या बाळाला आपल्या आईनं प्रेमाचा आशीर्वाद दिला.
दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
शिवबा विजयी व्हा.
शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
प्रदान मिळवणारा का त्या
जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
व्रत करतो.